नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत नाराजी व्यक्त. राज्य शासनाचे अधिकृत ॲप लवकरच होणार सुरू, परिवहन मंत्री. आणि मॅरेथॉन स्पर्धेस मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घ्यावा, अतिरिक्त आयुक्त. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन ठाण्यातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी शहरातील वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या गायमुख घाटाची पाहणी केली. दुरावस्थेबाबत तातडीनं उपाययोजना करून वाहतुकीसाठी तो सुरळीत करण्याच्या सूचना यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. तर रस्ते दुरुस्ती, वाहतूक कोंडी संदर्भात उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यासाठी शुक्रवार आठ ऑगस्टपासून येथील रस्ते वाहतूक अंशतः बंद करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. तर शुक्रवार ते रविवार असे सलग तीन दिवस चोवीस तास हे काम चालणार आहे. ठाणे जिल्ह्यातील विशेषतः घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे दररोज वाहन चालकांना कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. वाहतूक कोंडीमुळे नोकरदारांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही, तर विद्यार्थ्यांच्या बसगाड्या देखील कोंडीत अडकतात. घोडबंदर भागात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांकडून आता प्रशासनावर टीका होऊ लागली आहे. ठाण्यात होणाऱ्या या कोंडीच्या मुद्द्यावरून सोमवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळेला त्यांनी रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. तर ठाणे आणि परिसरातील वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त असून सर्व यंत्रणांनी समन्वयानं हा परिसर वाहतूक कोंडीमुक्त करावा, तसंच रस्ते तातडीनं दुरुस्त करून खड्डेमुक्तीसाठी उपलब्ध असलेले उत्तम तंत्रज्ञान वापरावं असे आदेश दिले होते. त्यानंतर लगेचच जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी गायमुख घाटात भेट देऊन पाहणी केली. रस्ते दुरुस्ती, वाहतूक कोंडी या संदर्भात उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यासाठी शुक्रवारी आठ ऑगस्टपासून रस्ते वाहतूक अंशतः ब्लॉक करण्यात येणार आहे. वाहतुकीसाठी एक बाजू सुरू ठेवून दुसऱ्या बाजूचं काम केलं जाईल, तर काम पूर्ण झालेली बाजू सुरू करून दुसऱ्या बाजूचं काम करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, मीरा भाईंदर बांधकाम विभाग, ठाणे महानगरपालिका बांधकाम विभाग, वाहतूक विभाग, प्रादेशिक परिवहन विभाग, वन विभाग अशा सर्व विभागांनी आपापसात आवश्यक तो समन्वय राखून एकजुटीनं या समस्येचं निराकरण पुढील पंधरा दिवसाच्या आत कोणत्याही परिस्थितीत करावं अशा स्पष्ट सूचना यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. चालकाला सन्मानजनक मोबदला आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवासाची हमी देणारे राज्य शासनाचे अधिकृत यात्री ॲप लवकरच एस टी महामंडळामार्फत सुरू करण्यात येत आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली.
ते मंत्रालयातील आपल्या दालनात केंद्र आणि राज्य शासनाच्या ॲग्रिगेटेड पॉलिसीच्या अधीन राहून राज्य शासनाचे यात्री ॲप बनवण्याच्या अंतिम मसुद्यावरील चर्चेच्या वेळेला बोलत होते. या बैठकीला आमदार प्रवीण दरेकर, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर आणि इतर अधिकारी उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की राज्य सरकारनं मराठी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, भरमसाठ नमा नफा कमवून प्रवासी आणि चालकांना वेठीस धरणाऱ्या खाजगी कंपन्यांच्या जोखडातून मुक्त करण्याच्या प्रमाणित हेतूनं आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रवासी ॲप बस, रिक्षा, टॅक्सी आणि ई बस या वाहन सेवाकरिता सुरू करण्याचं निश्चित केले. सदर ॲप राज्य शासनाच्या परिवहन विभागाच्या सहकार्यानं एस टी महामंडळामार्फत सुरू करण्यात येईल. भविष्यात एस टी महामंडळाला उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करणं आणि प्रवाशांना एक विश्वासार्ह सेवा उपलब्ध करून देणं हा उद्देश समोर ठेवून हे शासकीय ॲप एस टी महामंडळानं चालवणं योग्य राहील, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला केलं. ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एकतीसावी ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन यावर्षी दहा ऑगस्ट रोजी होणार आहे. यंदाही स्पर्धेत टाईम टेक्नॉलॉजीचा वापर एकवीस किलोमीटर पुरुष आणि महिला तसंच अठरा वर्षावरील दहा किलोमीटरच्या स्पर्धेसाठी करता येणार आहे. सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय धावपटूंसह जवळपास पंचवीस हजाराहून अधिक धावपटू धावतील असा विश्वास आहे. या स्पर्धेत महापालिका अधिकारी आणि कर्मचारी, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांसह जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत केलं. पालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, मिनल पालांडे, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील इत्यादी उपस्थित होते. रविवारी दहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता पालिका मुख्यालय चौकातून या स्पर्धेला प्रारंभ होईल. ही स्पर्धा विविध बारा गटात घेण्यात येणार आहे. मॅरेथॉन स्पर्धेसाठी ऑफलाईन नोंदणी एकूण तेरा हजार आठशे साठ इतकी झाली आहे. बारा वर्षाखालील मुलं तीन किलोमीटर दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, मुली तीन किलोमीटर दोन हजार एक्कावन्न, पंधरा वर्षाखालील मुलं पाच किलोमीटर चार हजार सहाशे एक्केचाळीस, मुली पाच किलोमीटर चार हजार अठरा, अठरा वर्षाखालील मुलं दहा किलोमीटर नऊशे पासष्ट, साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक महिला एक किलोमीटर बावीस, पुरुष किलो पुरुष किलोमीटर अकरा तर कॉर्पोरेट रन एक किलोमीटरसाठी चौदा इत्यादी नोंदणी झाली आहे. तर ऑनलाईन नोंदणी एक हजार आठशे पन्नास इतकी झाली आहे. पुरुष एकवीस किलोमीटर खुला गट सहाशे दहा, महिला एकवीस किलोमीटर एकशे नव्वद, अठरा वर्षावरील पुरुष दहा किलोमीटर सातशे तीस, सोळा वर्षावरील महिला दहा किलोमीटर तीनशे वीस इतकी नोंदणी झाली आहे.
कशा अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण सहा वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा, ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजन हे तसंच पद्धतीने केलेलं आहे की एकतीसावी ही वर्षा मॅरेथॉन आहे. ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्यही असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी व्हावा असं आमचा आमचं नियोजन आहे. आणि ह्यासाठी ह्या स्पर्धेच्या यशस्वीसाठी जे ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्यांचं नियोजन आतापर्यंत झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपटू सहभागी होणार आहेत त्यांची त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे. अगदी ओव्हरफ्लो आहे. आतापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची, जवळपास अठरा हजाराच्या वर धावपटूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. विविध आठ गटांमध्ये ही स्पर्धा होते. यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतोय. कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे. अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. सुरुवातीला उत्साह, लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणाची संपन्न व्हावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटाच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल. जवळपास दहा लाख पेक्षा जास्त रोख पारितोषिक ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेले आहेत आणि त्याच्या पुढे उत्तेजनात सुद्धा रोख पारितोषिक आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोख पारितोषिकांवर खर्च करतोय. त्याच पद्धतीचं बसेस, विद्यार्थ्यांसाठी बस सेवा असेल, राहण्याची सेवा असेल, जे जे मोठ्या मेन स्पर्धामध्ये जे खेळाडू सहभागी होत आहेत त्याच्यासाठी डाएट फूड असेल, अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे, जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही. आज आपण या निमित्ताने टी शर्ट, ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार आहोत त्याचंही लॉन्चिंग केलेलं आहे. त्याचबरोबर स्पर्धेचा टीजर जे आहे तो टीजरही या निमित्ताने आपण लॉन्च केलेला आहे.
सध्या अनेक वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असल्याचं पाहायला मिळतंय, तर काही वाहनांवर अद्यापही अशा नंबर प्लेट्स दिसत नाहीयेत. परिवहन विभागानं एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं बंधनकारक केलंय. त्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑगस्टपर्यंत देण्यात आली आहे. पंधरा ऑगस्टनंतर एच एस आर पी नसलेल्या वाहनांवर वायुवेग पथकाद्वारे थेट एक ते दहा हजार रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. मात्र ज्यांनी पंधरा ऑगस्टपूर्वी अपॉइंटमेंट बुक केली होती परंतु फिटमेंट त्यानंतरच्या तारखेला आहे त्यांना दंड लागणार नाही. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांना एच एस आर पी बसवणं कायद्यानं बंधनकारक आहे. त्यामध्ये क्रोमियम आधारित hologram, laser etch unique I D आणि नॉन रिमुव्हेबल स्नॅप लॉक असलेल्या टेम्पर प्रूफ प्लेट्सचा समावेश आहे. दरम्यान नवीन वाहनांना ही प्लेट्स आधीच बसवलेल्या असतात. एच एस आर पी बसवण्याच्या प्रक्रियेला अनेक अडचणींमुळे गती मिळालेली नाही. ऑनलाईन बुकिंगमधील तांत्रिक अडचणी, फिटमेंट सेंटरवरील गर्दी, मर्यादित प्लेट्सची उपलब्धता आणि ग्रामीण भागातील जागरूकतेचा अभाव यामुळे ही मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील अनेक मेट्रो शहरांमध्ये बुकिंग स्लॉट्स सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत भरलेले आहेत, ज्यामुळे वाहनधारकांना अडचणी येत आहेत. आत्तापर्यंत निम्म्यापेक्षा कमी वाहनांवर या नंबर प्लेट्स लावण्यात आल्या आहेत. यापूर्वी मार्च दोन हजार पंचवीस, एप्रिल दोन हजार पंचवीस आणि जून दोन हजार पंचवीस अशा तीन वेळेस मुदतवाढ देण्यात आली, पण तरीही अनेक वाहनधारक यामध्ये उदासीन असल्याचं दिसतंय. राज्यात सुमारे बावन्न लाख वाहन मालकांनी एच एस आर पी करता अर्ज केला असल्याचीही माहिती मिळत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सहा फुटांपर्यंतच्या सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात येणार आहे, तर सहा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करता येणार आहेत. त्यामुळे कृत्रिम तलाव आणि फिरत्या विसर्जन व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षीपेक्षा दीड पटीनं जास्तींची विसर्जन व्यवस्था ठाणे महापालिकेतर्फे करण्यात येत असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. राज्य उत्सवाचा दर्जा मिळालेला गणेशोत्सव यंदाही दरवर्षीच्याच उत्साहात साजरा करूया. नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊन गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं उत्सव निर्विघ्नपणे साजरा करूया, असं आवाहनही आयुक्त राव यांनी केले. ठाणे महापालिकेच्या वतीनं मंगळवारी पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पर्यावरणपूरक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस आयोजनासाठी बैठकीचं आयोजन केलं होतं. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी, विक्रेते, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पोलीस उपायुक्त प्रशांत कदम, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, पालिका उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, मधुकर बोडके, दिनेश तायडे, सचिन सांगळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्यासह महापालिका, महावितरण, टोरंट पॉवर, स्वयंसेवी संस्था यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. उच्च न्यायालयाचे आदेश आणि कृत्रिम तलावांकडे वाढणारा ओढा लक्षात घेऊन पालिकेनं यावर्षी अतिरिक्त विसर्जन व्यवस्था केली आहे. प्रभाग समितीनिहाय आणि पोलीस स्थानक निहाय होणाऱ्या गणेशोत्सव मंडळांच्या बैठकांमध्ये आणखी सूचना आल्यास त्याचाही समावेश विसर्जन व्यवस्थेत केला जाईल, असं आयुक्तांनी स्पष्ट केलं. गणेश भक्तांचा उत्साह वाढत असून त्याचबरोबरीनं पर्यावरणविषयक जागरूकताही वाढते. गेल्या वर्षी केलेल्या फिरत्या हौद विसर्जन व्यवस्थेचं नागरिकांनी स्वागत केलंय. त्यामुळे यावर्षी त्यात वाढ करून पथकांची संख्या पंधरा करण्यात आली, असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. यावर्षी चोवीस कृत्रिम तलाव, चौऱ्याहत्तर टाकी विसर्जन व्यवस्था, पंधरा फिरत्या विसर्जन व्यवस्था, नऊ घाट विसर्जन व्यवस्था आणि दहा मूर्ती स्वीकृती केंद्र अशा एकूण एकशे बत्तीस ठिकाणी विसर्जन व्यवस्था करण्यात येणार आहे. गतवर्षी एकूण अठ्ठ्याऐंशी विसर्जन व्यवस्था होत्या.
भिवंडी कल्याण मेट्रो पाचच्या मार्गावरील सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी पुलावरून लांबलचक लोखंडी सळई रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसली. या विचित्र अपघाताच्या घटनेत प्रवासी गंभीर जखमी झालाय. ही घटना भिवंडी शहरातील नारपोली ते धामणकर नाका या दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो पाचच्या मार्गावर घडली आहे. या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात अपघाताच्या घटनेची नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केलाय. सोनू अली असं गंभीर जखमी झालेल्या प्रवाशाचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार जखमी सोनू हा भिवंडी शहरातील विठ्ठलनगर परिसरात कुटुंबासह राहतो. तो भिवंडीत दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास रिक्षेतून प्रवास करत होता. भिवंडी शहरातील नारपोली ते धामणकर नाका या दरम्यान सुरू असलेल्या ठाणे भिवंडी या मेट्रो मार्गाच्या पहिल्या टप्प्यातील काम सुरू असताना सात ते आठ फूट लांब आणि वीस एम एम जाड असलेली एक सळई थेट वरून पडली आणि खाली रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षावर आदळून रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसली. या अपघातानं प्रवासी रक्तबंबाळ झाला असून या गंभीर दुखापतीनंतरही तो शुद्धीवर होता. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. अशातच मनसेच्या काही स्थानिक कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन करत या घटनेचा निषेध नोंदवत संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान स्थानिकांच्या मदतीनं जखमी सोनू अली याला भिवंडी शहरातील अंजूर फाटा येथील नोबेल या खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. तिथे त्याच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. हा अपघात कोणाच्या चुकीमुळे आणि कसा घडला याबाबत अधिक तपास स्थानिक भोईवाडा पोलीस करतायत. दरम्यान अलीची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या अपघातानंतर कुटुंबियांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मेट्रोच्या कामाच्या ठिकाणी अपघात होण्याची पहिलीच वेळ नसून याआधीही तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी याच ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो प्रकल्प पाचचं काम सुरू असताना मेट्रोच्या पिलरचं काम सुरू असतेवेळी लोखंडी पिलरच्या सळईचा सांगाडा कोसळून पाच कामगार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. आज याच घटनेसारखी घटना पुन्हा घडल्यानं मेट्रोच्या ठेकेदारांचा हलगर्जीपणा दिसून आल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत नाराजी व्यक्त. राज्य शासनाचे अधिकृत ॲप लवकरच होणार सुरू, परिवहन मंत्री. आणि मॅरेथॉन स्पर्धेस मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घ्यावा, अतिरिक्त आयुक्त. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.